नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर 2024 महिन्याचे 1500 रुपये खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. स्क्रीनवर जी तुम्ही मॅसेज पाहत आहात, ह्याच्यामध्ये तुम्हाला "Dear customer, DBT or government payment of Rs ₹1500 credited to your account number" आणि अकाउंटचे शेवटचे सहा आकडे दिसत आहेत, "on 25th of December 2024, SBI". आता ही SBI बँकेतलं अकाउंट असल्यामुळं SBIमार्फत अकाउंटमध्ये पैसे जमा झाल्याचा SMS message बॉक्समध्ये आलेला आहे आणि हे पैसे आजच जमा झालेले आहेत, काही वेळापूर्वी जमा झालेले आहेत. तसंच ज्या ज्या लोकांना ऑलरेडी हप्ते येत होते, नोव्हेंबरचा वगैरे हप्ता आलेला असेल, अशा सर्व लोकांना हा मॅसेज आलेला असेल जमा झालेला आणि काही लोकांचे काही दिवसात जमा होण्याची शक्यता आहे. ठीक आहे. आता की बहुतेक कालपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहेत पैसे. आज काही लोकांच्या होतील आणि काही दिवसांनी दुसऱ्याही अकाउंटमध्ये जमा होण्यास सुरुवात होतील. ज्या लोकांच्या अकाउंटला मोबाईल नंबर लिंक वगैरे नसेल, तर त्यांनी काय करायचे? त्यांना जसं कामातून वेळ भेटेल तसं आपल्या बँकेत जाऊन पासबुक एंट्री करून घ्यायची आहे. तसेच जर तुमचं आधार लिंक असेल बँक अकाउंट, तर तुम्ही अंगठा लावूनसुद्धा, आधार ऑथेंटिफिकेशनद्वारे सुद्धा तुम्ही बॅलन्स चेक करू शकता, मिनी स्टेटमेंटसुद्धा चेक करू शकता. जी कस्टमर सर्व्हिस सेंटर्स असतात, CSC centres बँकेचे, त्या तिथे जाऊनसुद्धा तुम्ही अंगठा लावूनसुद्धा तुमचं अकाउंट बॅलन्स चेक करू शकता. मग 1500 रुपये आले असतील तर तुम्ही कधीही काढून घेऊ शकता अकाउंटमधले पैसे. ठीक आहे मित्रांनो. तसेच ज्या कोणाचं आणखी आलेले नसतील पैसे, त्यांनी काय करायचं आहे? आधार सीडिंग करून घ्यायचं आहे आपल्या अकाउंटला. ते कसं करायचं आहे? एक बँकेत तुम्हाला आधार सीडिंगचा फॉर्म मिळतो. तो फॉर्म घेऊन त्याच्यामध्ये डिटेल्स टाकायचे, सोबत आधार कार्डची झेरॉक्स लावून टाकायचे, त्याच्यावर सिग्नेचर आणि इतर आधार क्रमांक, व्यक्तीचं नाव वगैरे इतर गोष्टी लिहून तो फॉर्म बँकेत सबमिट करायचा आहे. आणि आधार सीडिंग केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट तुमच्या आधार सीडिंग केलेल्या अकाउंटमध्ये हे पैसे जमा होणार आहेत. आधार नंबरवरून पैसे येणार आहेत, ध्यानात ठेवायचं. DBT म्हणजे काय? डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. म्हणजे याच्यामध्ये काय असतं की तुमच्या आधार क्रमांकावरून पैसे पाठवले जातात. मग आधार क्रमांक तुमचं जिथं सीडिंग केलेलं आहे, लिंक सगळ्या अकाउंटला करतो. नीट ऐकून घ्यायचं आहे. ज्या अकाउंटला तुमचं आधार सीडिंग केलेलं आहे, त्याच अकाउंटवर तुमचे पैसे जमा होतात. आपण आधार क्रमांक आणि पॅन क्रमांक आपले एखाद्या व्यक्तीचे पाच सहा बँकेत खाते असतील, तर सहाही बँकेत लिंक करता येतं. आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक करता येतं, लिंक करून घेतातच, ती कंपल्सरी आहे. परंतु सीडिंग एकाच बँकेत होतं. आधार सीडिंग फक्त एका बँकेमध्येच करता येतं. सर्व बँकेमध्ये आधार सीडिंग करता येत नाही.
मग तुम्ही एका बँकेतून दुसऱ्या बँकेत जाऊन आधार सीडिंग केला तर त्या अगोदरच्या बँकेतलं आधार सीडिंग कॅन्सल होऊन जातं. ठीक आहे. आणि तुम्ही बँकेत जाऊनसुद्धा चौकशी करू शकता की आमच्या बँक अकाउंट नंबरला आधार सीडिंग केलेला आहे का नाही. तुमचे जेवढे खाते असतील त्या ठिकाणी जाऊन चौकशी करू शकता, ते तुम्हाला सांगतील. तसेच UIDAI म्हणजे आधार एनरोलमेंट सेंटरवर जाऊनसुद्धा तुम्हाला तुमच्या आधार नंबर कुठल्या बँक अकाउंटला सीडिंग केलेला आहे ह्याचं स्टेटससुद्धा तुम्हाला महा ई सेवा केंद्र किंवा आधार एनरोलमेंट सेंटरवाले जी ऑनलाईन सेवा कर्मचारी असतात ते सुद्धा तुम्हाला सांगू शकतात. ठीक आहे. तर जे आपल्या लाडके बहिणी आहेत त्यांच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये यायला सुरू झाले आहेत. डिसेंबर 2024 हप्त्याचे पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तर सर्वांनी आपलं बँक बॅलन्स चेक करायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या सर्व लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. Thanks for watching. Vande Mataram.